नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण गेल्या आठवड्यात गहू पेरणी केली होती. तर हा आपला गहू पाहू शकतो तुम्ही मित्रांनो. आपण डायरेक्ट पेरून पेरून पाणी भरून दिलेलं आहे त्याला, जेणेकरून आपल्याला ओलवणी करण्यासाठी टाईम लागत होतं. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट गहू पाहू शकतो मित्रांनो तुम्ही. अशा पद्धतीने गहू झालेले आहे. 8 दिवस झालेले आहे आणि त्याला गहू कोरड्या वावरामध्ये पेरून लगेच एवढ्या वावरामध्ये पेरून आपण डायरेक्ट या सारंगद्वारे पाणी भरून दिले, त्याला 2 पाणी भरून दिले आहे. आणि गहू पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे उगून गेलेला आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, अशा पद्धतीने गहू 8 दिवसात झालेला आहे. तर त्याला आपण पाणी भरून दिलेलं आहे. तर पाहू शकता एका लाईनीत मस्तपैकी दिसत आहे. तर मित्रांनो, आपण स्वतः पेरणी केलेली आहे यावर्षी. आपण पहिल्यांदा गहू पेरणी केलेली आहे. म्हणजे आपण याच्यात आपण काम करत होतो, पण हे पेरणीचं काम आपण केलं नव्हतं. पण आतापासून पेरणीचं काम पण आपण स्वतःच करतो मित्रांनो. आपल्या बैलांनी पांभरे वगैरे आहे आपल्याकडे सगळं, सगळे आपल्याकडे साहित्य मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण स्वतः गहू पेरला आता. तर आपण एक पद्धतीने गहू पेरायचं पण शिकून गेलो. म्हणजे प्रत्येक काम आपल्याला येते असं नाही, पण आपण केलेलं नव्हतं. हा मेन काम म्हणजे पेरणीचं काम आपण केलेलं नव्हतं मित्रांनो. तर आपण आता सुरुवात केली, पेरणीचं काम पण आपण पूर्ण करतो. तर यावर्षी आपण सगळं पेरलेलं आहे. आपल्या वावरामध्ये टोटल आपण भुईमुग, गहू, हरभरा, वाटाणे हे आपण यावर्षी आपण स्वतः पेरणी केली आहे मित्रांनो. आपल्या एवढ्या वावरामध्ये काही गहू आहे, काही हरभरा आहे, काही वाटाणा आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचे आपण केलेल्या पेरणी आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण गहू पेरणी केली आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.